महावितरणच्या भोंगळ कारभाराविरोधात महाराष्ट्र दिनी जनता दलातर्फे घंटानाद आंदोलन. वीज मीटरबाबत जनार्दन भोईर यांची अवहेलना. पनवेल कोळीवाडा येथील मच्छीमार जनार्दन भोईर यांच्या निवासस्थानी पूर्वी महावितरणने वीज मीटर दिलं होतं. कोरोना काळात श्री भोईर हे प्रकृती अस्वास्थ्यामुळे मुलाकडे राहायला गेल्याने महावितरणने त्यांचा वीज मीटर काढून नेला होता. त्यानंतर वीज मीटर परत मिळावं यासाठी आवश्यक ती रक्कम भरूनही महावितरणचे अधिकारी पैसे न भरल्याचं सांगतात. या सर्व प्रकारामुळे श्री भोईर त्रस्त झालेत. महावितरणच्या या गलथान कारभाराविरोधात आणि जनार्दन भोईर यांना न्याय मिळवून देण्यासाठी जनता दल सेक्युलर महाराष्ट्राचे सुनील पोद्दार यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र दिनी आंदोलन करण्यात आलं. महावितरणच्या कार्यालयासमोर एकत्र येऊन घोषणाबाजी करत पदाधिकाऱ्यांनी घंटानाद आंदोलन केलं. कोरोना काळात महावितरणने त्यांचं वीज मीटर काढून नेलं होतं. आता त्यांची तब्येत बरी झाल्यानंतर जनार्दन भोईर हे पनवेल महावितरणचे प्रभारी अधिकारी सातपुते आणि इंजिनियर सावंत यांना भेटून माझ्या घरी लावलेला मीटर तुम्ही काढला, आता मी माझं पेंडिंग बिल भरायला तयार आहे. त्यावेळी मला ऑनलाईन पेमेंट भरून पंचवीस हजार रुपयांची वायर आणि महावितरणकडून आणायला सांगितली. ती आणल्यानंतरही महावितरणचे अधिकारी आणि इंजिनियर यांनी आधी पैसे द्या तरच मीटर बसवू असं सांगितल्याचं भोईर यांनी सांगितलं. मात्र त्यांची आर्थिक परिस्थिती तेवढी नाही. झाला प्रकार कागदोपत्री पुराव्यानिशी त्यांनी जनता दल सेक्युलरचे सचिव सुनील पोद्दार यांच्याकडे कथन केला. या प्रकरणी सुनील पोद्दार यांनी त्वरित दखल घेऊन महावितरणचे मुजोर अधिकारी आणि इंजिनियर यांच्या कार्यालयावर महाराष्ट्र दिनी घंटानाद करत निषेध नोंदवला. यावेळी कोळी समाजाच्या महिला, युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
काय केलं तर त्या कोळी बांधवाकडे पैसे भरून देखील कनेक्शन न देता उलट त्यांचे अधिकारी सब सब इंजिनियर सब इंजिनियर यांनी त्यांच्याकडे पैशाची मागणी केली. पाच हजार रुपये मागितले. किती? पाच हजार रुपये. अरे गरीब बिचारा मच्छीमारी करणार आणि पोट भरणार तर पाच हजार रुपये तुम्हाला कुठून देणार? तरी देखील नव्याने आमचा कोळी बांधव म्हणत होता की आम्हाला तुम्ही जी वाढीव काय रक्कम असेल ती आम्ही आमच्या मित्रा इतरांकडनं नातेवाईकांकडनं घेऊन भरतो, परंतु आम्हाला तात्काळ विद्युत पुरवठा द्यावा, जेणेकरून आमची मच्छी त्या फ्रीजमध्ये ठेवली तर ती खराब होणार नाही.
आणि मच्छी खराब झाली तर आमचा उदरनिर्वाह होणार नाही. तर हे बघा, हे सत्य आहे. हे अधिकारी कसे मारलेले आहेत हे तुम्हाला जनार्दन भोईर कोळी समाजाचे आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. पण आम्ही त्यांची झोप उडवल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला तुमच्या खुर्च्या खाली केल्याशिवाय आम्ही परत गप्प बसणार नाही, नाहीतर आमचा रस्ता रोको हा ठरलेला आहे. आणि पोलिसांना पण आमचा इशारा आहे की त्यांनी याची दखल घ्यावी आणि संबंधित अधिकारी आणि वरिष्ठ एम एस सी बीचे अधिकारी यांनी या प्रकरणात तात्काळ लक्ष घालावा. आज जे पैसे भरलेले आहेत ते कमी वाटत असतील तुम्हाला, आम्ही द्यायला तयार आहोत. आमच्या घरी कोळी बांधव द्यायला तयार आहे, पण आम्हाला कनेक्शन पाहिजे, नाहीतर आमची मच्छी फुकट गेली, मारलेली मच्छी मच्छीमारी फुकट गेली तर त्याला जबाबदार आम्ही अधिकाऱ्यांना धरणार आहोत. म्हणून आज हा आमचा छोटासा प्रयोग आहे आणि जर हा प्रयोग त्यांच्या प्रयोगाची दखल घेतली गेली नाही तर येत्या अचानक कधी आम्ही कुठल्याही वेळेला कुठल्याही टायमाला आम्ही उरण नाका बंद करू, एवढा इशारा मी देतो. जय हिंद, जय भारत.